Gautami Patil वाहन अपघात प्रकरणी गौतमी पाटीलला सिंहगड रोड पोलिसांनी पत्र दिलं होतं. आपलं म्हणणं मांडण्यासाठी तिनं सिंहगड रोड पोलीस ठाण्यात यावं असं पत्र पोलिसांनी दिलेलं. हे पत्र स्वतः गौतमी पाटीलनं स्वीकारलं असल्याची माहिती आहे. मात्र त्यानंतर गेले चार दिवस गौतमी पाटीलचा पोलिसांशी संपर्क झालेला नाही. त्यामुळे गौतमी पाटील नेमकी गेली कुठे असा प्रश्न निर्माण होतोय. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडनं आपण अपडेट जाणून घेऊयात. सागर, चार दिवस झालेले आहेत, पोलिसांचा संपर्क झालेला नाहीये गौतमीचा, पण पोलिसांनी जे पत्र दिलेलं होतं ते स्वतः गौतमीने स्वीकारलंय अशी देखील माहिती मिळतेय. नेमकी गौतमी पाटील गेली कुठे?
नक्की आपण जर पाहिलं तर चार दिवसापासून सिंहगड पोलीस जे आहेत ते गौतमी पाटीलचा शोध घेत आहेत आणि एक समजपत्र जे आहे ते गौतमी पाटीलला तीस तारखेला सिंहगड पोलिसांनी दिलेलं होतं. तू गाडीची मालकीण आहे आणि तुला तपासासाठी तुझ्याकडे जे काय महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते घेऊन तुला तपासासाठी पोलीस स्टेशनमध्ये हजर राहायचं आहे आणि तू हजर राहा. हे पत्र सिंहगड पोलीसचे पोलीस अधिकारी जे आहेत ते घेऊन गेले होते. तिने हे पत्र स्वीकारलेलं आहे आणि जे पत्र स्वीकारल्यानंतर गौतमी पाटीलची सही ज्या स्वीकारलेल्या पत्रावरती आपल्याला या ठिकाणी पोलिसांनी माहिती दिलेली आहे. मात्र चार दिवसानंतर तिला संपर्क करण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांकडून सुरू आहे. मात्र गौतमी पाटीलने कुठलाही संपर्क पुन्हा सिंहगड पोलिसांना केलेला नाहीये. नेमकं गौतमी पाटील गेली कुठे असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता उपस्थित होत आहेत, कारण की जे
निश्चितच सागर, आपण पाहतोय गेल्या चार दिवसांपासून गौतमीचा कोणताही ठाणपट्टा लागलेला नाहीये. तिने पोलिसांनी जे पत्र दिलेलं होतं ते तिने स्वतः स्वीकारलंय, पण मात्र हजर राहण्याच्या सूचनांचं पालन तिने अद्याप केलेलं नाहीये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.